नमस्कार, माझं नाव भानुदास कोळेकर, पेठ वडगाव, जिल्हा कोल्हापूर. अंदमान बोलावते टीम shabdamrut आयोजित ही जी सहल आहे, ही सहल खूपच अविस्मरणीय झाली. या सहलीसंदर्भात माझे मित्र पुण्यातील माझे सहकारी कोडोलीकर आणि त्यांच्या मंडळींच्याकडून मला सांगण्यात आलं आणि त्याची माहिती मिळाल्यानंतर मी तात्काळ त्या टीममध्ये सहलीमध्ये सहभागी व्हायचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे 12 मार्च ते 18 मार्च 7 दिवस या ट्रिपचा आम्ही खूपच आनंद घेतला. या ट्रिपचं वैशिष्ट्य म्हणजे नुसत्या सावरकरांच्या संघर्षमय भूमीत आलेलो नाही, तर त्यांचा जागता इतिहास आपल्याला अभ्यासक parth bawaskar आणि सन्मान्य ponkshe यांनी आपल्याला सांगितला आणि तो इतिहास स्मरणात राहील अशा पद्धतीने त्याने खूपच चांगल्या पद्धतीने सांगितला. या सहलीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे आमची निवासस्थानाची आणि खानपानची व्यवस्था अतिशय उत्तम केली होती. टीम shabdamrut ते सर्व शिलेदार, सर्व स्वयंसेवक, त्याचप्रमाणे वाहन व्यवस्था आणि त्याचप्रमाणे सगळ्या व्यवस्था अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडल्या. आजचा शेवटचा दिवस आम्ही सेल्युलर जेलमध्ये होतो आणि या जेल्युलरमधला आम्ही सेल्युलर जेलमधला जो प्रकाश कार्यक्रम बघितला, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी आपण दीप प्रज्वलन केलं. हे सर्व कार्यक्रम अत्यंत भावनिक आणि तितकेच चांगल्या पद्धतीनं पार पडले. यासाठी मी मनोमन टीम shabdamrut Andaman बोलवताचे आयोजक, सर्व शिलेदार, सर्व त्यामध्ये सहभागी असलेले सर्व त्यांचे कर्मचारी आणि सहकारी यांना मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.